नमस्कार. आज आपण स्वर विज्ञान श्वासाचे गूढ विज्ञान ह्या मी लिहिलेल्या ही पुस्तकाचे खास मंत्र उच्चारण ही आपण एक सिरीज सुरू करत आहोत. जगात अनेक उपचार पद्धती आहेत, पण स्वर विज्ञान ही सोपी, शांत, सोपी, उच्च आणि श्रेष्ठ पद्धत आहे असं माझं मत आहे. नाकामधून श्वास येतो आणि नाकामधून श्वास जातो ह्याला स्वर म्हणतात. स्वर विज्ञान हे एक स्वास्थ्यरहित रक्षक आहे. प्रकृतीचा येणारा आपला संदेशवाहक आहे. डेस्टिनी केंद्रालय म्हटलं तरी चालेल. स्वर आपल्या जीवनात काय काय करतो आणि स्वराचा उपयोग आपल्याला का करायचा आहे, स्वर काय काय कार्य करतो या काय नाही करत, स्वरामधून तुम्ही काय करायला हवं, काय करायला नको हे तुम्हाला समजतं. जीवनात बऱ्याच अशा गोष्टी आपल्या घडतात, कळत न कळत घडतात. तुम्ही या तुमची प्रकृती खराब झालेली असेल, ती का झाली, तिचं कारण काय आणि त्याच्यावरती उपाय काय, तुमचा स्वर सांगतो. तुम्ही नशिबाला दोष देत बसला आहात, नशीब खराब का झाले, मग त्याच्यावरती उपाय काय, तुमचं स्वर सांगतं. पैसा येत नाहीये, पैसा टिकत नाहीये आहे, पैसा येतोय पण दुसऱ्याच रस्त्याने निघून जात आहे, त्याचं कारण काय आहे हे तुम्हाला स्वर सांगतात. त्याच्यावरती करायचं काय तेही सांगतात. तुमच्या घरामध्ये नकारात्मक शक्ती आहे की नाही आहे, आहे तर ती बाहेर काढायची कशी, हे सुद्धा तुम्हाला तुमचे स्वर सांगतात. बिझनेस चालत नाहीये, का चालत नाहीये, काय करायला हवंय हे सुद्धा तुम्हाला तुमचा स्वर सांगतो.
धोका देणारे लोक, मित्र, सगळे संबंधी आपल्या आजूबाजूला आहेत की नाही, आपलं बरोबर आहेत की नाही, कोणी धोका दिलाय, कोणी नाही धोका दिलाय, कोण धोका देतंय, कोण धोका देत नाहीये, हे सुद्धा तुम्ही तुमच्या स्वराने चेक करू शकता. शुभ कार्य करायचं आहे, अतिशुभ कार्य करायचं आहे, झालंच पाहिजे, तुम्ही तुमच्या स्वरामार्फत करू शकता. दिवसाची सुरुवात आणि दिवसाचा शेवट खूप महत्वाचा आहे. तो सुरुवात कशी करायची, शेवट कशी करायची हे सुद्धा स्वरानेच करता येतं. आपल्या समोर आलेली एखादी व्यक्ती आपल्या जवळ खरं बोलते की खोटं बोलते हे सुद्धा तुम्ही स्वराने चेक करू शकता. त्याच्या मनामध्ये काय प्रश्न घेऊन आलाय तो, हेही तुम्ही स्वराने चेक करू शकता. आहे की नाही मजेदार बात? स्वरशास्त्र खरंच श्रेष्ठ शास्त्र आहे. अशा अनेक गोष्टी आपण स्वराच्या माध्यमातून बिघडल्या आहेत त्यांना आपण रिपेअर करू शकतो, दुरुस्त करू शकतो. जीवनाची नवीन सुरुवात आपण इथून करू शकतो. स्वर विद्या शिकलात, आत्मसात केलीत, समजून घेतलेत तर स्वतःचे डॉक्टर बनाल, स्वतःचे स्वतः डॉक्टर बनाल, वैद्य बनाल, ज्योतिषी बनाल, जादूगार बनाल, सायंटिस्ट बनाल. अशी ही जादूची स्वर विद्या जिची आपण एक सिरीज सुरू केलेली आहे, नक्कीच आपल्याला ह्या गोष्टी सम समजतील, आवडतील. जर आवडल्या तर माझ्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राइब करा आणि लाईक करा. कमेंट्स करायला विसरू नका. अधिक माहिती जर हवी असेल तर वरती नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअपवरती मला मेसेज करून कळवा. Thank you. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.